Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Me doctor Vishal Dhanaji Karande, एसव्हि agro solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण वांगी येथे टोमॅटो पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. सदर प्लॉटमध्ये एसव्हि ॲग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केला. तो वापर केल्यामुळे त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आला हे प्रात्यक्षिकपणे जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. सर्वप्रथम तुमचा परिचय आमच्या शेतकरी बांधवांना आपण करून द्यावा.
नमस्कार, माझं नाव सचिन दवणे आणि आम्ही तिघाजण पार्टनरने, माझे पार्टनर नागेश हजारे आणि ऋषिकेश होनमाने, असं आम्ही तिघांनी मिळून 6 एकर क्षेत्रामध्ये टोमॅटो या पिकाची लागवड केलेली आहे. या क्षेत्रामध्ये आम्ही आर्यमान आणि साहो असे दोन प्रकारचे टोमॅटो लागवड केलेली आहे. सुरुवातीला आपण के ड्रीप, एसव्हि ॲग्रोचं के ड्रीप आणि ड्रीप 59 याचा वापर केला. त्याच्यामुळे आपणाला फुटवा एकदम जोमदारपणे असा झालेला आहे. त्यामुळे एकदम व्यवस्थित आपणाला फुटव्याची काही अडचण आली नाही. वाढ, शाखे वाढ त्याची एकदम व्यवस्थित झालेली आहे. त्यानंतर आपणाला 35-40 दिवसानंतर आपण किटोन आणि फुलोरा, एसव्हि ॲग्रोचं किटोन आणि फुलोरा याची फवारणी घेतलेली आहे. ते फवारणी घेतल्यामुळे आपणाला फुलांची संख्या भरपूर प्रमाणात मिळाली आणि त्या फुलांच्या संख्यामुळे सेटिंगसुद्धा भरपूर प्रमाणात झालेलं आहे. फळं आपण बघू शकता याच्यामध्ये ती कशा पद्धतीचे सेटिंग झालेलं आहे.
फळ बघू.
इथं वरती आपण फुले आहेत आणि शेंड्याला सुद्धा याचे फळात रूपांतर झालेलं आहे.
वरती शेंड्याला सुद्धा फळ.
इथं खाली सुद्धा याच्यात फळे आहेत. या पानांच्या याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही, पण खाली सुद्धा याच्यात भरपूर असे फळे झालेले आहेत, तयार झालेले आहेत. आणि एसव्हि ॲग्रोचे सर्वच प्रोडक्ट अतिशय उत्तम आहेत, आपण वापरावे. सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे, तुम्ही एकदा वापरून बघा, मग तुम्हाला रिझल्ट कळेल स्वतःला. आम्ही त्या 6 एकर क्षेत्रामध्ये आम्ही याचा वापर केलेला आहे आणि आम्हाला उत्तम असा रिझल्ट आलेला आहे.
तुम्ही गेले कित्येक वर्ष टोमॅटो पीक घेता आपल्या शेतावर?
आम्ही 3, 4, 5 वर्ष झाले आम्ही टोमॅटो पिकाची लागवड करतो आहोत.
हा, ह्या वर्षी आपण एसव्हि ॲग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केला. हा वापर केल्यानंतर दिसणारा बदल आणि अगोदरचा बदल ह्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स दिसून येतो?
नाही, खूपच बदल झालेला आहे. आपण याच्या अगोदर आम्ही वापरलं नव्हतं एसव्हि ॲग्रोचं, आपण कोणतंच प्रॉडक्ट वापरलं नव्हतं.
हा,
पण यावर्षी आपण वापरल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर असा मुळांची संख्या वाढलेली आहे. मुळांची संख्या वाढल्यामुळे आपल्याला फुटव्याला सुद्धा त्याच्या हे झालेलं आहे, फुटवा सुद्धा भरपूर आला आहे. फळं सुद्धा, फुलं सुद्धा, फुलांची संख्या सुद्धा भरपूर आहे, फळांची संख्या भरपूर आहे. एसव्हि ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरल्यामुळे आपल्याला खरोखरच रिझल्ट आला आहे त्याचा.
सदर प्लॉटमध्ये 6 एकराचा खूप चांगल्या पद्धतीनं एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केल्याचा रिझल्ट यांना दिसून आला. सदर प्लॉटमध्ये एसव्हीचं 59K drip, sugar बन, किटोन आणि फुलोरा याचा वापर केला वेगवेगळ्या स्टेजनुसार, त्याचा रिझल्ट आपण या ठिकाणी बघतच आहे या प्लॉटमध्ये. तसेच यांची वेगळी ओळख म्हणजे ते युवा आणि प्रगतशील शेतकरी आहेत. शेतीमध्ये नवनवीन बदल करून चांगलं उत्पादन, उच्च उच्च दर्जाचं उत्पादन करण्यावर त्यांचा कल असतो. तसेच या प्लॉटला ज्यांचं मार्गदर्शन मिळालं ते द्राक्षे हे टोमॅटो पीक तज्ज्ञ असणारे कृषीराज ॲग्रो एजन्सी वांगी याचे ओनर संकेत कदम साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आज आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना करून द्यावी.
नमस्कार. मी संकेत संपतराव कदम, कृषीराज ॲग्रो एजन्सीचा सर्वेसर्वा. तर आपण या सर्व प्लॉटला आपण एसव्हि तंत्रज्ञानाचं 59K drip पहिल्यांदाच आपण आळवणीला दिलेलं, त्यामुळं जे होणारी मुळ्याची संख्या ही भरपूर प्रमाणात वाढली. त्यानंतर आपण जसं फ्लॉवरिंग सेटिंगमध्ये आलं त्यावेळी आपण 59 फुलोरा किटोन आणि मिस्टर मायक्रो याची आपण फवारणी काढल्यामुळं भरपूर प्रमाणात काळ्या भरपूर प्रमाणात वाढल्या. आणि त्यानंतर आपण ड्रीपमधून स्टेप बाय स्टेप आपलं S sugar बन, एसव्हि शुगर बन आणि त्यानंतर साईज बिल्डर वापरलं.
बरोबर.
त्यामुळं आत्ता बघू शकता की प्लॉटची स्टेज एक नंबर आहे.
आदरणीय कदम साहेबांनी सरांनी पण या प्रोडक्टचे आणि या तंत्रज्ञानाचे कशा पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे हे त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर या प्लॉटला आमच्या कंपनीचे अजित पाटील यांचं सुद्धा मार्गदर्शन असतं. मी अजित पाटील साहेबांना पण विनंती करतो की आपण या प्लॉटला कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं आणि रिझल्ट आपल्याला कशा पद्धतीने जाणवला ते शेतकरी बांधवांना सांगा.
सर्वप्रथम आपण दानवे साहेब आणि कदम साहेब यांच्या मार्गदर्शन त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आपण या प्लॉटवर व्हिजिट कंटिन्यू दिलेली आहे. सुरुवातीपासून अगदी बेसल डोसपासून आतापर्यंत सगळं आपण ह्या प्रॉडक्ट वापरलेला आहे. त्याला आता आपला बेसल डोसचं मिस्टर ग्रीन फ्रुटर हे सुद्धा दिलेलं आहे त्याला सुरुवातीला. त्यानंतर मग आपण परत त्याला रोपांची लागण झाल्यानंतर आपण त्यांना 59K drip हे आळवणीसाठी दिले. त्यामुळे त्यांची चांगली वाढ झाली आणि मर कमी झाली, म्हणजे मर जवळपास झालेलीच नाही त्यांची, पूर्णपणे एकदम तंदुरुस्त असं फळ झालं पूर्ण. त्यानंतर परत आपण थोड्या दिवसानंतर जसं झाड शाखा वाढ चांगली झाली वगैरे, त्यानंतर आपण फुलकळीसाठी किटोन फुलोरा दिलं. किटोन फुलोरामुळं काय झालं तर त्यांची फुलकळी चांगली झाली आणि शेतकरी पण त्यामुळे समाधान झाला की इतकी फुलकळी आम्ही म्हटले कधी आजपर्यंत एवढे 4-5 वर्ष करतोय पण कधी फुलकळी एवढी बघितली नाही. त्याचबरोबर जे ओनर आहेत कृषीराज यांचे हे पण म्हटले की आपले ते पण स्वतः येऊन प्रशिक्षण करून जातात की कुठल्या प्लॉटवर काय स्वतः त्यांचं असतं या प्लॉटवर लक्ष. तर त्यांनीही बघितलं तर प्लॉट अतिशय फुलकळी चांगली मिळाली. त्याच्यानंतर परत त्यांनी आपलं फुलाचं फळात कसं रूपांतर व्हावं यासाठी त्यांनी शुगर बन म्हणून हे औषध आपलं दिलेलं आहे प्रोडक्ट. त्यामुळे जास्त करून आता फळ बघू शकताय, फळांची एकदम पंजा सेटिंग वगैरे अतिशय चांगलं होऊन फळ चांगल्या ह्याच्यात रूपांतर झालंय. आता ह्याच्यानंतर आपण त्यांना साईज बिल्डर देणार आहे, ज्याच्याकरून की त्यांच्या फळामध्ये पोकळी निर्माण राहणार नाही आणि वजन जास्तीत जास्त वाढावं यासाठी आपण देणार आहे.
100% धन्यवाद सर. आपण या ठिकाणी हा प्लॉट वांगी शिवणी रस्त्यालाच आहे. अत्यंत हे जे शेतकरी आहेत, युवा आणि प्रगतशील शेतकरी आहेत आणि हा प्लॉट आपण बघू शकता आणि टोमॅटो उत्पादन घेत असताना किंवा टोमॅटो पीक घेत असताना कशा पद्धतीचं नियोजन करून आपण दर्जेदार उत्पादन मिळवू शकतो याचं एक चांगलं ज्वलंत उदाहरण कृषीराज ॲग्रो एजन्सी वांगी आणि एसव्हि ॲग्रो टीमच्या माध्यमातून या ठिकाणी उभा राहिलेला आहे. तेव्हा आपणही हा प्लॉट बघून यांचं मार्गदर्शन घेऊन अशाच पद्धतीचं टोमॅटो उत्पादन आपल्या त्या शेतात दर्जेदार पद्धतीचं घेऊ शकतो. तेव्हा आपली म्हणजे माझी सुद्धा आमच्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की जे प्रतिनिधी आपल्या भागात असतील एसव्हीचे त्यांच्याशी संपर्क साधून आपणही या एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करावा. तसेच आपण या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर जे शेतकरी बांधव आपणास ऐकत आहेत त्यांना काय संदेश देऊ शकता?
जरूर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या पिकामध्ये फळबागेमध्ये SVचे प्रोडक्ट वापरून बघावं, स्वतः अनुभव घ्या. आम्ही अनुभव घेतलेला आहे, आम्हाला खूप छान रिझल्ट आलेला आहे त्याचा. प्रत्येकानं वापरून बघा, रिझल्ट येईल तुम्हालाही. आणि प्रत्येक स्टेजला तुम्ही वापरा, सल्ला घ्या. जे काही तुमचे कृषी मित्र असतील त्यांच्याकडून सल्ला घ्या, त्या सल्ल्यानुसार तुम्ही ते प्रोडक्ट वापरून बघा, तर तुम्हाला खूप छान प्रकारे रिझल्ट येईल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांना मोलाचा संदेश दिला. आपणही सर्व शेतकरी बांधवांनी ही तंत्रज्ञान आणि ही टेक्नॉलॉजी आपल्या शेतात वापरून आपणही उच्च दर्जाचं आणि चांगलं उत्पादन आपल्या शेतात घेऊ शकतो. तेव्हा आपणही सर्वांनी एसव्हि ॲग्रो टेक्नॉलॉजीचा वापर करावा असा मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.